Raj Thackeray event celebrity, मुख्य इव्हेंटपूर्वी करमणुकीचं काम करतात आणि एका इव्हेंटचे किती पैसे घेतात? विजय वडेट्टीवार. मनसे प्रमुख राज ठाकरे हे इव्हेंट सेलिब्रिटी आहेत. सभेतील मुख्य वक्त्यांच्या भाषणापूर्वी लोकांचा टाइमपास आणि करमणुकीचं ते काम करतात. ते भाजपाने दिलेल्या स्क्रिप्टनुसार आपली भूमिका पार पाडत आहेत, अशी बोचरी टीका काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. राज ठाकरे एका इव्हेंटसाठी किती दर घेतात याची माहिती काढली पाहिजे. राज ठाकरे यांचा पिक्चर आणि सिरियल चालत नाही, त्यामुळे ते इतरांच्या व्यासपीठावर जाऊन काम करतात, असं वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. ते बुधवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी विजय वडेट्टीवार यांनी महायुतीच्या प्रचारासाठी राज ठाकरे यांच्याकडून घेतल्या जाणाऱ्या सभांच्या मुद्द्यावरून जोरदार शाब्दिक हल्ला चढवला आहे. राज ठाकरे भाजपच्या स्क्रिप्टनुसार काम करत आहेत. राज ठाकरे यांना वरून सांगण्यात आलं असेल की बेटा राज देख लो, ये फाईल देख लो. या फाईलचा धसका घेऊनच राज ठाकरे महायुतीच्या मंचावर प्रचारासाठी जात असतील, अशी टिप्पणी विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. मुंबईतील सभेसाठी भाजपने त्यांना मोठी बिदागी दिली असेल. आम्हीसुद्धा असे सेलिब्रिटी आणतो, त्यांचे विमानाचे तिकीट काढतो आणि पैसे देतो, पण भूमिका बदलणाऱ्या जनता कधीही साथ देत नाही, असं वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
नुकतंच चंद्रशेखर बावनकुळे यांनी
नाही, आता राज ठाकरे हे राजकीय नेता म्हणून आता आपल्याला दिसत नाही. एखाद्या इव्हेंटचे सेलिब्रिटी आहेत ते आणि त्या इव्हेंटसाठी त्यांना पाचारण केलं जातं. त्यांचा दर काय हे मला माहीत नाही, पण आमच्याकडे मात्र आम्ही सेलिब्रिटीला बोलवतो त्यावेळेस त्यांचं जाणं येण्याचं तिकीट आणि त्यांना काही बिदागी देतो. ती बिदागी त्यांनी घेतली का हा शोध आपण आता घेण्याची पाळी आली आहे. ज्यांनी नाही, तुम्हाला राज ठाकरे म्हणजे आता एखाद्या इव्हेंटचे सेलिब्रिटी झाले आहेत, त्यांनी सेलिब्रिटीच्या भूमिकेतून त्यांना पाचारण केलं जातं. मुख्य इव्हेंट होण्याच्या पूर्वी करमणुकीसाठी आम्ही नेहमी सेलिब्रिटी बोलवतो, उद्घाटनाला बोलवतो, मुख्य अतिथी म्हणून बोलवतो, जाण्यायेण्याचं तिकीट काढतो, काही बिदागी देतो आणि त्यांना परत पाठवतो.
Just appearance.
आणि ही स्थिती यापेक्षा त्यांचा दुसरा रोल मला दिसत नाही, कारण वारंवार मंच बदलून त्यांना जो रोल देतील, पूर्वी रोल स्वतः करायचे, आता भाजपच्या स्क्रिप्टचा रोल करतायत. त्यांनी लिहून दिलेली स्क्रिप्ट तेच वाचवायचं. मी यापूर्वीसुद्धा म्हणालो की त्यांना बोलवून दिल्ली फाईल पुढे केली, बेटा राज फाईल देख लो, हम जो बोलते हैं वो बोलना पड़ेगा, नहीं तो फाईल आपके सामने है. त्यामुळं कदाचित त्यांना त्या फाईलचा धसका असेल म्हणून त्यांची स्क्रिप्ट वाचायचं काम राज ठाकरे करतायत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.